बीड जिल्हा महाराष्ट्रात ऊसतोड मजुरांचा मुख्य गड मानला जातो. प्रत्येक वर्षी याच जिल्ह्यातून 1.5 ते 2 लाख मजूर महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील साखर कारखान्यांमध्ये ऊसतोडणीसाठी स्थलांतर करतात. यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिला मजूर असतात, ज्या पुरुषांसोबत खांद्याला खांदा लावून काम करतात. परंतु या मेहनती आणि खडतर जीवन जगणाऱ्या महिलांच्या आयुष्यातील एक भीषण आणि धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. 843 ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढण्यात आल्या आहेत. असं काय घडलं की महिलांना गर्भपिशवी काढावी लागली, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. हे प्रकरण केवळ वैद्यकीय गरज म्हणून समजून घेणे इतकं सोपं नाही. बीडमधील अनेक ऊसतोडणी करणाऱ्या महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गर्भपिशवी काढून टाकली आणि कारण म्हणजे मासिक पाळीमुळे कामावर गप्प बसावं लागतं, त्यामुळे मजुरी कमी होते, घर चालवण्यासाठी आर्थिक तंगी, कामगार दलालांचा दबाव आणि पाळीच्या काळात कमकुवत समजल्या जाणाऱ्या महिलांना नकोसं केलं जातं. आणि याच कारणामुळे अनेक महिलांनी गर्भपिशवी काढण्याचा निर्णय घेतला. ही केवळ वैयक्तिक निर्णयाची बाब नसून सामाजिक आणि आर्थिक व्यवस्थेतील एक गंभीर त्रुटी आहे. डॉक्टर, दलाल, कुटुंब, आर्थिक गरज या सगळ्यांच्या एकत्रित दबावामुळे या महिलांना त्यांच्या आरोग्याशी तडजोड करावी लागते. गर्भपिशवी काढलेल्या महिलांमध्ये 30 ते 35 वयोगटातील महिलांचा मोठा सहभाग आहे. काही महिला वयाच्या 25व्या वर्षीच ही शस्त्रक्रिया करवून घेतात. बीडमधील काठवाडा गावातील लता वाघमारे या मागील 20 वर्षांपासून ऊस तोडणी करत आहेत. त्यांनी सांगितलं की मासिक पाळी स्राव, पोटात दुखणे, जंतू संसर्ग असे त्रास होत असायचे. डॉक्टरांनी गर्भपिशवी काढण्याचा सल्ला दिला, तेव्हा वाटलं की बरं होईल, पण त्यानंतर त्रास अधिकच वाढला. या महिलांनी गर्भपिशवी काढल्यानंतर मासिक पाळी थांबली खरी, पण त्याचबरोबर सुरू झाली ती नव्या आजारांची मालिका. त्यात सतत थकवा, पोटदुखी, जंतू संसर्ग, पाठीचा त्रास, मानसिक अस्वस्थता, हाडांचं क्षय होणं, लैंगिक जीवनात अडचणी आणि काही वेळा औषधोपचारासाठी पैसे नसल्याने मृत्यूपर्यंत पोहोचणाऱ्या वेदना. या त्रासांमुळे अनेक महिला मानसिक तणावात आहेत. पाळी थांबवली खरी, पण आता मरणाच्या वाटेवर चाललोय, असं विधान अनेक महिलांनी केलं आहे. 843 महिलांनी गर्भपिशवी काढून घेतल्याचं आरोग्य विभागाच्या तपासणीत समोर आले. याचा अर्थ एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांवर एकाच वेळेस समान प्रकारच्या शस्त्रक्रिया होणं हे केवळ वैद्यकीय गरज म्हणून शक्यच नाही. ही शस्त्रक्रिया गरजेपेक्षा अधिक आर्थिक आणि सामाजिक कारणांमुळे घडत असल्याचं स्पष्ट होतं. या महिलांना नियमित आरोग्य सेवा, मानसिक समुपदेशन, स्वच्छता सुविधा, मासिक पाळीच्या काळात विश्रांतीची मुभा आणि आरोग्य शिक्षण हे दिलं गेलं असतं तर गर्भपिशवी काढण्याची गरजच भासली नसती. या पार्श्वभूमीवर ऊसतोड कामगार संघटनांनी सरकारकडे काही ठोस मागण्या केल्या आहेत. यात म्हटलं आहे की गर्भपिशवी काढलेल्या सर्व महिलांना दरमहा मानधन दिलं जावं, ऊस तोडणीसाठी जाणाऱ्या महिलांची आरोग्य तपासणी सरकारच्या वतीने व्हावी, तसेच सर्व साखर कारखान्यांमध्ये महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे आणि विश्रांतीसाठी जागा असावी. आरोग्य शिक्षण, मासिक पाळी व्यवस्थापनासाठी विशेष मोहिमा राबवल्या जाव्यात आणि शेवटी ही शस्त्रक्रिया खरोखर गरजेची होती का नाही याचा चौकशी अहवाल तयार करण्यात यावा. या मागण्यांना सरकार किती गांभीर्याने घेते ते पाहावे लागणार आहे. आणि ही कहाणी केवळ एका जिल्ह्याची नाही, तर संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्रातील स्त्रियांची आहे. ज्या बायका शेतात, ऊसतोडीत, कष्टमजुरीत आपलं आयुष्य झिजवतात, त्यांना आज त्यांच्या शरीरावर नियंत्रणच उरलेलं नाही. पाळी म्हणजे त्रास, त्यामुळे ती काढून टाकायची ही मानसिकता घातक आहे. यासाठी सामाजिक बदल, आरोग्य व्यवस्था सुधारणा आणि शासनाचा ठोस सहभाग आवश्यक आहे. केवळ निवडणुकीत महिला सशक्तीकरणाची भाषा करणाऱ्या नेत्यांनी या महिलांच्या खऱ्या जीवनाकडे बघणं अत्यावश्यक आहे. या महिलांच्या गर्भपिशव्या काढून टाकण्यात डॉक्टर, दलाल, समाज, कुटुंब आणि सरकार सगळे कुठे ना कुठे दोषी आहेत. आता वेळ आली आहे की शासन, समाज आणि आरोग्य व्यवस्था एकत्र येऊन या महिलांना न्याय मिळवून देतील. या सगळ्या महिलांनी त्यांच्या शरीरासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी एक मोठी किंमत मोजली आहे. आता त्यांच्या वेदनांना न्याय देणं ही आपल्या सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. तुम्हाला या घटनेबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.